उमेदवार मतदान करण्यासाठी त्रास देतोय तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे थेट तक्रार करू शकता. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे फिरत आहेत. अशातच दोन टप्प्यांतील मतदान देखील पार पडलं आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणताही अडथळा येऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने C dash V I G I L हे ॲप लॉन्च केले आहे. या ॲपच्या माध्यमातून मतदार मतदानामध्ये होणाऱ्या अनेक चुकीच्या गोष्टींबद्दल तक्रार करू शकतात. मात्र एक मतदार निवडणूक आयोगाकडे कोणकोणत्या गोष्टींबद्दल तक्रार करू शकतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. जर उमेदवार मतदान करण्याच्या मोबदल्यात पैसे, भेटवस्तू, पद देण्याचे आमिष दाखवत असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. एखादी व्यक्ती मतदान करण्यासाठी तुम्हाला दारूचे आमिष दाखवत असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. परवानगीशिवाय एखादा व्यक्ती किंवा पक्ष कार्यकर्ता पोस्टर लावत असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. कोणत्याही प्रकारचे शस्त्र दाखवून धमकावत किंवा त्रास देत असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. उमेदवाराने संपत्तीबाबत खोटी माहिती दिली असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. मतदानाच्या दिवशी मतदारांना एकाच जागेवरून जबरदस्ती दुसऱ्या जागी नेत असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. पोलिंग बूथपासून दोनशे मीटरच्या अंतरावर कोणताही प्रचार केला तर तुम्ही तक्रार करू शकता. धार्मिक भावनांना ठेस पोचेल अशा प्रकारे एखादे वक्तव्य करून लोकांमध्ये द्वेष निर्माण केला तर तुम्ही तक्रार करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी स्प्रेडिटला जॉईन व्हा.